वेलीस फूल यावे, लढीवाळ राजसाची, लढीवाळ राजसाची मी दृष्ट काढिते, संसार मांडिते, संसार मांडिते, संसार मांडिते. नाथा तुझी घडावी सेवा अनन्य भावे, हळुवार स्पर्श होता वेलीस फूल यावे, लढीवाळ राजसाची, लढीवाळ राजसाची मी दृष्ट काढिते, संसार मांडिते, संसार मांडिते, संसार मांडिते, संसार मांडिते.
माझ्यासाठी हे माझ्या हक्काचं सदन. देवा, कालपर्यंत आईबाबांच्या घरी आणि आज माझ्या स्वतःच्या घरी आहे. आजचा दिवस एवढ्या आनंदात गेला ना, वरिष्ठांनी भरभरून आशीर्वाद दिला हो, आणि त्यापेक्षा यांच्या घरच्यांनी माझं स्वागत केलं. या श्रीमंत घराण्याची रीतिरिवाज खरंच बरं वाटले. त्यापेक्षा सगळ्यांची मुख हसत होती, समाधानात होती. पण का कुणास ठाऊक, काहीतरी मागे पुढे मागे पुढे होतंय असं वाटू लागलं मला. सगळ्यांसमोर यांच्याबरोबर काय बोलावं म्हणून हो नाही एवढंच चालेल एवढंच बोलत आले खरं. पण आता मात्र खरी, आता खरी परीक्षा. आज लग्नाची पहिली रात्र आहे. कुलदेवतेचा आशीर्वाद, सासूबाईंचा आशीर्वाद, बाबांचा आशीर्वाद आणि यांच्या पित्याचा आशीर्वाद, इथपर्यंत या आशीर्वादानं पोचले खरे. पण हे सगळं जरी नवीन असलं तरी या क्षणापासून ते माझं आहे, हक्काचं आहे. आणि याच्यासाठी या माझ्या हक्काच्या मंदिरी देवा तुझ्या आशीर्वादानं आले. याच वाड्यात मला संसार करायचा आहे. एवढा मोठा श्रीमंतीचा हा भव्य वाडा आणि यांची श्रीमंती नावाप्रमाणे सुद्धा त्यांच्या वागण्यात लीनता आहे. जरी सावकारी घराणं असलं तरी पण सगळ्यांच्या बोलण्यात यांना बोलवण्यात जो आदर होता की अहो मधुकर इकडे या, हे खूप बरं वाटलं. म्हणजे नक्कीच नक्कीच यांच्या वागण्यात तेवढी सात्विकता आहे, श्रीमंतीचा अहंकार नाही. दिवसभरात तरी अर्धा दिवस मी त्यांच्या बरोबरच आहे. सप्तपदी झाल्या, अग्निदेवतेला नमस्कार केला आणि आता एकमेकांच्या मनाची ओळख म्हणून ही संधी प्रत्येकाच्या जीवनी येते. अग्निनारायणाच्या साक्षीने सात पावलं झाली खरं, पण आता आता खरी परीक्षा आहे. येण्याची वाट पाहते. त्यांच्या येण्यानं त्यांच्याशी बोलल्याशिवाय काही सुचणार नाही मला, म्हणूनच तर अधीर झालंय मन. पण तरी पण देवा मनोमनी तुला नमस्कार. हे देवते, कुलदेवते, तुला नमस्कार केला तरी पण मनोमनी नमस्कार करते, तुझं स्मरण करते. काही चुकलं तर क्षमा कर. पण मला असं वाटतं की तू माझ्या समोर आहेस, माझ्या मागे आहेस, अवतीभोवती तुझं अस्तित्व आहे म्हणून मी आहे. म्हणूनच हे देवी, माझ्या संसाराला सुरुवात होते खरं. ज्या जोडीदाराकडे ज्या अपेक्षेनं पाहिलंय त्या सगळ्या अपेक्षा लीनतेने पूर्ण कर, कारण श्रीमंती मुळातच होती आणि आताही आहे. श्रीमंतीचा डौल नसावा, त्यापेक्षा मनाची श्रीमंती मला यांच्यात पाहिजे, तेवढं मात्र घडून दे, जेणेकरून क्षणोक्षणी पावलोपावली मी त्यांच्याबरोबर आहे आणि ते माझ्याबरोबर आहेत हेच कळायला हवं. याच्यासाठी वाट पाहते कधी येतील म्हणून. एकांतात आले खरं, मनाचा धीर करून, कारण आईबाबांच्या पंखाखालून आज निघाले आणि ती थेट माझ्या स्वतःच्या घरी. आईनं समजवलं येताना रडले म्हणून, पण त्यापेक्षा आईच्या कुशीत रोजच रडायची, त्यापेक्षा वाईट वाटलं देवा कोणाच्या कुशीत माहितीये का? बाबांच्या कुशीत. आतापर्यंत दोन पावलं दूर होऊन मनापासून प्रेम करणारे माझे बाबा, त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू दिसत होते आणि माझ्या डोळ्यात त्यांचा विरह. आणि तरी पण माझ्या विरहापेक्षा आईबाबांना परम आनंद देणं हे म्हणूनच एकुलती एक आहे. आईबाबांचे संस्कार चांगले आणि तेच जतन करण्यासाठी माझ्या बाबांच्या कुशीत खूप वेळ रडत होती.
ते पुरुष मन सुद्धा माझ्या पुढे विरघळलं. बालपणापासून जीवापाड प्रेम करणारे माझे बाबा अखेरचा हात सोडताना सुद्धा खूप भरभरून आलं ते. तरी पण बाळ, तुझ्या घरी जातेस, याच्यानंतर तुझ्या डोळ्यात मला अश्रू येता का म्हणे. त्यांनी हे सांगितलंय माझ्या सुखासाठी, पण देवा हे अश्रू आले ते माझ्या बाबांच्या ओढीत. त्यांच्या मानापमानासाठी ह्या सुखाचा संसार करणं हे भाग्य आहे माझं आणि मी तसंच करणार आहे. आई बाबांची परंपरा, संस्कार मुळीच विसरणार नाही. अग्नी नारायणाच्या साक्षीनं यांना देव मानलाय माझा, मग तो माझा देव. आणि ते त्या देवाची दासी म्हणूनच तर सगळ्यांच्या साक्षीनं स्वीकार केलाय. मग आता आता हे सर्वस्व त्यांचं. मन अधीर झाले त्यांच्या भेटीसाठी. कधी येतील कोणास ठाऊक, स्वभाव कसे येईल असा असेल कोणास ठाऊक. अडखळते पण तरी पण धीरानं मला आज ना उद्याही स्वीकारायचंय ते आजच, म्हणूनच वाट पाहते या अधीर मनाच्या समाधानासाठी. येतील आता. हे अधीर मन माझे, हे अधीर मन माझे जाहले सकयाच्या, हे अधीर मन माझे जाहले सकयाच्या, कधी येईल माझा प्राण सखा, मम जीव हा आतुरला. कधी येईल, कधी येईल, कधी येईल माझा प्राण सखा, मम जीव हा आतुरला. हे अधीर मन माझे जाहले सकयाच्या, अधीर मन माझे जाहले सकयाच्या, अधीर मन माझे जाहले सकयाच्या भेटी. उभ्या तोरणे बांधून दारी, उभ्या तोरणे, उभ्या तोरणे बांधून दारी, मंगल सदन, मंगल सदन, मंगल सदन यम यमा मम जीवा तुझ सावली, मम जीवा, मम जीवा, मम जीवा तुझ सावली हो. हे अधीर मन माझे जाहले सकयाच्या भेटी, हे अधीर जाहले सकयाच्या भेटी, हे अधीर मन माझे जाहले. ए जात.